Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Shravan महिन्यात हिंदू सण उत्सवांची मांदियाळी बघायला मिळते. कोकणात मोठ्या जल्लोषात हे सण साजरे केले जातात. त्यातील एक सण म्हणजे nagpanchami. इथूनच खऱ्या अर्थानं सणांना प्रारंभ होतो. शुक्रवारी हा सण मोठ्या उत्साहात कोकणात साजरा होणार आहे. या निमित्तानं बाजारपेठा सज्ज झालाय. नागोबांच्या आकर्षक अशा मूर्त्या दाखल झाल्या. सकाळपासूनच ग्राहकांनी नागोबाला घरी घेऊन जाण्यासाठी गर्दी केली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.